तापी आणि पूर्णा नद्यांच्या संगमावर व उगम क्षेत्रात पावसाची रिमझिम सुरूच असल्याने हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक वाढली. आज पुन्हा एकदा 41 दरवाजांपैकी 18 दरवाजे खुले करण्यात आले. यावर्षी 22 दरवाजेपर्यंतच उघडावे लागले आहेत. मध्य प्रदेशातील बुरहानपूर व परिसरात अनेक दिवसापासून पावसाची रिमझिम सुरू आहे, तर अजून काही दिवस असेच वातावरण राहणार असल्याचे सांगितले जात आहे. म्हणून हे दरवाजे उघडले असल्याचे प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे. पुढील काही दिवस दोन्ही नद्या काठच्या गावांनी सतर्कता बाळगावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले होते. आज दिनांक 2/9/2024 रोजी हतनूर धरणाची पाणी पातळीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. वेळ 11 वाजता पाणी पातळी 210.960 मीटर, एकूण पाणीसाठा 233.0 दलघनमीटर, एकूण पाणीसाठा टक्केवारी 60.0.5%, विसर्ग 2794 क्युमेक्स, 98,670 क्युमेक्स. दरवाजांची सद्यस्थिती: 18 दरवाजे पूर्ण उघडे. जय हिंद.